गहू पिकावर घेण्याची फवारणी. तर गहू पीक हे साधारणतः 30 ते 80-90 दिवसाचं झाल्यानंतर साधारणतः फ्लॅग लिप निघायची सुरुवात होते. फ्लॅग लिप झेंडा पान हे आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे फ्लॅग लिप निघत असताना एक महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे आणि ती म्हणजे 13 एकरी 200 लिटर पाण्याला 13-40-13 1 किलो, कॅटलिस्ट RM हे 1 किलो, ॲझिफास्ट 500 मिली आणि GA 2 gram. तर हे GA व्यवस्थित आपण सॉल्वंट करून तो विरघळून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण जर ह्याला आपण अशी फवारणी केली तर अतिशय व्यवस्थित रिझल्ट आपल्याला येणार. लोंब्याची संख्या आपल्याला पाहिजे तितकी चांगली निघणार, लोंब्या दाणे टपोरे निघणार आणि आपल्याला चांगलं उत्पन्न निघणार. तुम्ही बघू शकता हा उत्तम गहू आलेला आहे आणि ह्या गव्हाचा कलरही बघा तुम्ही, सशक्त असा गहू आपला आलेला आहे. तरी ह्या पिकावरती आता हे आपण ही फवारणी घेत आहेत आणि आता फवारणी झाल्यानंतर औषध कशी मिसळायची हे पण बघा. ह्यामध्ये GA सॉल्वंटमध्ये डिझॉल्व करून घेऊ आणि GA झाल्यानंतर हे आपल्याला महाफीडचं 13-40-13 आहे आणि RCMचं कॅटलिस्ट हे 1 किलो घ्यायचं आहे 200 लिटरसाठी. हे 13-40-13 1 किलो घ्यायचं आहे. नंतर ॲग्री 82 म्हणून आपण हे हे स्प्रेडर म्हणून वापरायचं आहे स्टिकरसारखं आणि हे ॲजिफास्ट 500 ml. तर ह्या सर्वांचं आपण हे करून आपण हे फवारा मारणार आहोत. तर अशा प्रकारे आपण द्रावण तयार करून एक स्प्रे ह्या गव्हा पिकावर हे घेणार आहोत आणि नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी बघू की काय ह्याचा फरक पडतोय किंवा कशा लोंब्या निघतात किंवा कसं काय होतं हे बघूयात आपण.